नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. हिवरखेड भाजपा नेते रमेश दुतोंडे व सुलभा दुतोंडे यांच्यातर्फे जागतिक महिला दिनी महिलांचा सत्कार. हिवरखेड भाजपा नेते रमेश दुतोंडे व सुलभा दुतोंडे यांच्यातर्फे जागतिक महिला दिनानिमित्त एक हजार महिलांना साडी चोळी व प्रशस्तीपत्र वाटून सन्मान करण्यात आला. शहरातील शेतकरी, शिक्षिका, दवाखान्यातील डॉक्टर, नर्स, अंगणवाडी शिक्षिका, सफाई कर्मचारी महिला, वारकरी माऊली, भजनी मंडळातील महिला आदींसह विविध क्षेत्रातील महिलांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विजया अनिल कराळे या होत्या. प्रमुख अतिथी म्हणून आमदार प्रकाश भारसाकळे, अनिल गावंडे, भाजपा प्रदेश उपाध्यक्ष गजानन उंबरकर, नंदा अरुण मानकर, प्रतिभा वीरेंद्र येऊल, गोकुळा महेंद्र भोपळे, कल्पना सुनील अस्वार, वैशाली गणेश वानखडे, लल्ला हिवराळे, जया महेंद्र कराळे, श्रीमती तन्ना, छाया कौसकर, ब्रह्माकुमारी रश्मी दिदी, श्रीमती सेदानी आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज, मा जिजाऊ साहेब, सावित्रीमाई फुले, माता रमाई आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले.
धन्यवाद.
आमदार भारसाकळे, अनिल गावंडे आदींनी यावेळी मार्गदर्शन केले.
धन्यवाद रमेश भाऊ. या
नीलिमा घुंगड, लीला रंदे यांनी आपले विचार व्यक्त केले.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर,
महेंद्र कराळे व किरण सेदानी यांनी सदाबहार वाणीतून हजारो महिलांना हसवत ठेवले.
वंदनीय
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रेमिला रवी मानकर यांनी केले.
ज्योतिबाजी फुले,
कार्यक्रमानंतर महिलांना भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती.
मा जिजाऊ,
रयत संवादसाठी फारुख सौदागर, हिवरखेड, अकोला.
वंदनीय सावित्रीबाई फुले आणि आजच्या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित असलेल्या आपल्या गावाचे सुपुत्र आदरणीय परिवाराने ठेवलेला कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाला आम्ही प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आहे. रमेश भाऊला भाषण केलं. आज मोठ्या प्रमाणात या महिला शक्तीचं दर्शन आपल्याला होऊ आलं. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांचं प्राधान्याने या महिला शक्तीवर लक्ष आहे की या देशामध्ये आपली जी महिला शक्ती आहे हे प्रबळ कशी होईल आणि देश हा उन्नतीवर कसा सारखा ध्यास.
कीर्तन आणि भजनाची परंपरा टिकविणाऱ्या ह्या आपल्या हिवरखेड येथील माता भगिनी, त्यांचा हा हृदयपूर्वक असा हा सत्कार इथं सौ
शंकर संस्थान भजन मंडळ यामध्ये महिला आहेत नलूबाई गायकी, शोभाताई घुंगट, पुष्पाताई मानकर, रेखाताई मानकर, वंदनाताई मानकर, सुनीता.
कोणी ओव्या लागतोय. उद्देश मात्र एकच, ते म्हणजे लोकांचं प्रबोधन व्हावं. आणि या उद्देशानं संतांनी सुरू केलेली ही भजन आणि कीर्तनाची परंपरा जोपासणाऱ्या ह्या आमच्या माता भगिनी. एक काळ असा होता का इंग्लंडमध्ये महिलांना लिहिण्याचा अधिकार नव्हता, त्यांनाही पुरुषाच्या नावाने लिहिल्या जायचं. त्या काळात आपल्या देशातील जनाबाई, मुक्ताबाई यासारख्या संतांनी त्या काळात लिहिलं. म्हणजे स्त्रीला जो सन्मान आहे हा त्या काळात भारतात होता. युरोप आपण प्रगत समजतो, त्या काळात नसताना भारताने त्यावेळेस मारलेली ही एक फार मोठी अशी मजल होती.
यानंतरचं भजन मंडळ आहे आसनामाता.
तर मी सौ निलिमा गुरु,
कृपया सगळ्यांना विनंती करतो की शांत.
चला
चालू द्या, चालत जा पुढे पुढे,
चला माऊली.
चालत जा पुढे पुढे.
आजच्या या मंचकावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा विंदुताई गराळे, विकास महर्षी सन्माननीय प्रकाशजी भारसाकळे साहेब, आमचे अनिलदादा गावंडे आणि सन्माननीय व्यासपीठ, प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करणारी महिला आज माझ्या डोळ्यासमोर आहे. मग ती काम सफाई कामगार असो, वैद्यकीय क्षेत्रात असो, शिक्षण क्षेत्रात असो की मग आमच्या आध्यात्मिक क्षेत्रामध्ये असो. आज तर मी शॉकिंग झाली की आपल्या गावामध्ये एवढे भजनी मंडळ आहेत की ज्यांची नावं सुद्धा मला माहिती नव्हती. हे ऐकून तर मला खूप आनंद. नणदबाई म्हणते मी त्यांना, त्या म्हणजे सुलभाताई दुतोंडे यांचे मी खूप धन्यवाद मानते की त्यांनी मला माझे विचार व्यक्त करण्यासाठी आज मंच उपलब्ध करून दिला. एवढंच नाही तर तळागाळातील प्रत्येक क्षेत्रातील, एवढंच नाही तर मुस्लिम धर्माच्या स्त्रिया सुद्धा आज मला इथे उपस्थित दिसतात, त्यांचा सुद्धा सत्कार करण्याचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये आहे, कारण त्यांनी त्यांच्या जीवनातली स्त्री ओळखली की एक माता म्हणून, एक बहीण म्हणून आणि एक पत्नी म्हणून.
म्हणूनच आज त्यांनी हा सत्काराचा कार्यक्रम या सभागृहामध्ये आयोजित केलेला आहे. माझ्या उपस्थित सर्व महिलांनी सांगतात, अंगावर खरोखर शहारे उभे राहतात आणि डोळ्यांमध्ये अश्रूंच्या धारा वाहतात की काय ती स्त्री होती, काय तो तिचा रुबाब होता आणि शत्रूशी बोलताना काय तिचं ते व्यक्तिमत्व होतं. तो काळ होता सातव्या शतकातील. गार्गी, मैत्रेय, अपाला यासारख्या ऐतिहासिक.